Shri Gurudev Datta, Shri swami samarth, jai shankar. आज आपण आपल्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत की शंकर बाबांनी लहान वयात असताना हिमालयात जाऊन कशी तपश्चर्या केली, काय साधना केली आणि काय रहस्य होतं त्या साधनेचं. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि ही व्हिडिओ अशी खूप छान आहे जी खूप नॉलेज देणारी आहे, तर तुम्ही ही व्हिडिओ पूर्णपणे नक्की पहा. शंकर महाराज लहान अवस्थेत असताना त्यांची भेट शिवनाथ बाबांसोबत होते. आता ते कसे होते ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलीच आहोत. तर हिमालयामध्ये जातात तेव्हा त्यांना शिवनाथ बाबा विचारतात की इथे ना 2 ते 3 असे ठिकाण आहेत जे तुला नक्की आवडतील. रामवाडा, गौरीकुंड आणि त्रिभुजी नारायण हे दोन असे ठिकाण आहे जे तुला ते एकदम साधनेसाठी एकदम योग्य आणि तुला आवडेल देखील. बालशंकर महाराज म्हणतात मला त्रिभुजी नारायण खूप आवडलं. बरं ठीक आहे, ठरलं तर मग आपण त्या ठिकाणीच जाऊयात. तर तिकडे जात असताना वाटेमध्ये पांढरी शुभ्री फुलं, गुलाब, असं वाटत होते की ते फुलं, ते निसर्ग त्यांच्या स्वागतासाठीच आहे. ते गाव थोडं उंच होतं, त्या उंचावरचं एक विशिष्ट महत्व आहे. त्या ठिकाणी महादेवाचं आणि आदिशक्तीचा विवाह झाला होता आणि त्या ठिकाणी अजूनही ती अग्नी अजून तशीच तशी धगधगीत आहे. त्या ठिकाणी विष्णू कुंड, महादेव कुंड, सरस्वती कुंड आणि दत्तात्रेय कुंड आहेत. या ठिकाणी स्वतः देवतेंचा वास आहे आणि त्या ठिकाणी महाराजांनी दर्शन घेतलं आणि आपल्या पुढच्या वाटचालीला सुरुवात केली. शिवनाथ बाबा म्हणाले तुझ्या साधनेसाठी ही दोन स्थळ एकदम अगदी योग्य आहेत, कारण इथं स्वतः देवतांचा वास आहे, स्वतः देवतांचं तुझ्यावर लक्ष राहील, तुझा कृपा आशीर्वाद राहील तुझ्यावर त्या देवतेंचा, तू इथे साधना कर. आणि ते तिथे असताना एक छान अशी गुफा भेटली. ते गुहेमध्ये काही अंधार नव्हता, थंडगार आणि एकदम शांत अशी होती. त्या ठिकाणी योग्य ठिकाणी शास्त्रोक्त पद्धतीने दिशा बघून त्यांनी ध्वनी प्रज्वलित केली आणि त्या ध्वनीच्या सोबत त्यांना हे सांगितलं की कोणत्या दिशेला तोंड करून आसनेला बसायचं आणि कशी साधना करायची हे सुद्धा ते त्या ठिकाणी सांगितलं त्यांना आणि त्यांनी साधनेला सुरुवात केली. बालशंकरांनी विचारलं आता काय करायचं? त्यामुळे आता स्वतःचा शोध घ्यायचा. स्वतःचा शोध? स्वामी पण असेच म्हणले होते, स्वतःचा शोध घ्यायचा, पण नक्की करायचं काय असतं आणि कसा घ्यायचा आणि त्यात काय करायचं असतं मला जरा सांगता का? शिवनाथ बाबा सांगतात एक उदाहरण म्हणून की तू हा घातलेला हा सदरा कोणाचा? हा तुझा. पण हा सदरा तू आहेस का? नाही, तू ह्याच्या सदरापेक्षा वेगळा आहेस. आता हे ती तुझे पाय, हे तुझे पाय आहेत, हे पाय तू आहेस का? नाही. तसंच मी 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 कोण आहे ह्याचा शोध घ्यायचा आणि तो शोध असं डोळे उघडे ठेवून नाही जमत, तर डोळे बंद करून आपल्या आतमध्येच आपल्या स्वतःचा शोध घ्यायचा असतो आणि त्याच्यातून आपल्या स्वतःचा शोध लागतो की आपण कोण आहोत. हा देह म्हणजे मी नाही, हा विचार म्हणजे मी नाही, हा श्वास म्हणजे मी नाही. जसं आपण कांद्याचे एक एक साली काढतो तसेच आपल्या बाहेरील आवरणांना काढून त्याच्या आतील शोध घ्यायचा. जसं तू पाण्यामध्ये बुडी मारत होतास ना एकदम आतमध्ये, अगदी तसं बघ कर, जमेल तुला आणि नक्की होईल. तुला ज्या स्थितीमध्ये जास्त वेळ बसेल त्या स्थितीमध्ये बसून राहा, पण पाठीचा कणा हा सरळ असला पाहिजे, कारण शक्तीचा प्रवाह हा सरळ रेषेने होतो, त्यामुळे सरळ सरळ बस. डोळे मिटून घे आणि दोन भुवयांच्या मध्ये नाकाच्या वरच्या भागाला मध्यस्थान या ठिकाणी लक्ष केंद्रित कर. आता हे झालं शरीराचं, आता मनाचं. मनाचा हा श्वासोच्छ्वास जसा श्वास चालू राहील तसं त्या श्वासावर लक्ष द्यायचं. म्हणजे कसं, जरा सोप्या भाषेत सांगा ना बाबा, असं शंकर महाराजांनी शिवनाथ बाबांना विचारलं. पिंडी ते ब्रह्मांडी असं ऐकलं आहे का? म्हणजे जे आपल्यामध्ये आहे तेच या ब्रह्मांडामध्ये आहे. मग आपलं शरीर हे पंचतत्वाने बनलेलं आहे. आता तू डोळे बंद कर बरं आणि आपल्या श्वासांवर लक्ष दे. शंकर महाराज डोळे बंद करतात आणि आपल्या श्वासांवर लक्ष केंद्र करतात. श्वास आत घेतात, बाहेर सोडतात, आत घेतात, बाहेर सोडतात. आणि शिवनाथ बाबा सांगतात, हे बघ आता काय कर, जसं श्वास घेशील तेव्हा सो असं येतो का बघ, आणि जेव्हा सोडशील तेव्हा हम असं येते का बघ. म्हणजेच आपला श्वासोच्छ्वास हा सो आणि हम या तत्वावर चालू असतो आणि हा सोहम आपल्या जन्मापासून ते आपल्या मृत्यूपर्यंत आपल्यासोबत चाललेला असतो. सो म्हणजे तो परमात्मा आणि अहम म्हणजे मी, आणि सोहम परमात्मा आणि मी या दोघांचं मिलन चालू असतं. त्याच्यामुळं आपला हा श्वासोच्छ्वास चालू असतो आणि त्या सोहमच्या याच्यामध्ये आपण आपली साधना केली पाहिजे. अशा प्रकारे शिवनाथ बाबा शंकर महाराजां बाल शंकर महाराजांना सुरुवातीला सांगतात की साधना, सोहमची साधना. शिवादिक्रिमी पर्यंत प्राणीना प्राणवर्तना स्वच्छ श्वास सारुणेन मंत्राय वर्तते प्रिये. बालशंकर महाराज पद्मावस्थेत बसले, त्यांनी डोळे बंद केले आणि शिवनाथ बाबांनी त्यांच्या भ्रुकुटी मध्यावर बोट ठेवला आणि थोडासा दाब दिला आणि म्हणले, या ठिकाणी आतून लक्ष केंद्रित कर आणि सोहम नावाच्या श्वासांकडे लक्ष दे, बघ जमेल तुला. बालशंकर महाराज लहानपणापासून या जगापासून थोडंसं विलिप्त असल्यामुळे त्यांची मन एकाग्र होण्याची क्षमता लवकरात लवकर ती निर्माण झाली. शिवनाथ बाबा म्हणतात, हे बघ, तुझ्या स्वतः swami समर्थांचा तुझ्यावर हात आहे. ही साधना फक्त ह्या जन्मीची नाही, ही जन्मोजन्मीची साधना आहे. तुझ्यावर स्वतः समर्थांचा आशीर्वाद असल्यामुळे तुला लवकर आणि अगदी सोप्या पद्धतीत जमेल. डोळे उघडल्यावर बालशंकर महाराजांनी एक प्रश्न विचारला की सोहमची साधना का करायची, बाकी देवतांची का नाही? मला तर मारुती खूप आवडतो, त्याची का नाही? बाबा म्हणतात, हो त्याचीही करू शकतो, काही हरकत नाही. पण शिवनाथ बाबांनी त्यांना सोहमचं महत्व सांगितलं. आता ते कसं आहे, आपला प्राण म्हणजे आपला श्वास. आपण जे काय करतो ते आपल्या प्राणशक्तीने करतो आणि ही प्राणशक्ती आणि हा श्वास एका ठिकाणी नाही येत. आपली क्रिया जी एका ठिकाणी नाहीत, आजूबाजूने येते. आणि आपला जो मेन मूळ आहे तो म्हणजे आहे आपला श्वास. त्याच्यामुळं आपण सोहम हे आपल्या श्वासांनी करतो, श्वासांच्या मार्फत चालतं. त्याच्यामुळे श्वासांना आपण पहिले कंट्रोल करायला शिकतो.
त्यामुळे हा सोहमचा साधना ही फार महत्त्वाची आहे. त्यामुळे आपल्या सोहम साधनेला खूप महत्त्व आहे, कारण ते आपला प्राण, आपल्या शरीराच नव्हे तर आपली आत्मा, आपलं मन हे सर्व बाबतीमध्ये कंट्रोल करतं. त्याच्यामुळे सोहम साधनेला फार महत्त्व दिलेलं आहे योगशास्त्रामध्ये. माहिती आवडली तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा.